चला मुलांना, शिष्यवृत्ती परीक्षा किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा त्याच्यामध्ये असे प्रश्न असतात. पहा काय प्रश्नांचा प्रकार आहे पहा. पायाची व डोक्याची संख्या दिली असता प्राण्यांची संख्या काढणे हा प्रकार पहिला आहे, आज आपण पाहणार आहोत. पहा आता उदाहरण पाहूया. उदाहरण पाहिलं, वाचलं की असं वाटतं खूप अवघड आहे ते. बघा, एका शेतात काही गायी व काही कोंबड्या उभ्या आहेत. त्या सर्वांच्या डोक्याची एकूण संख्या अडतीस. डोक्याची संख्या किती आहे? अडतीस. आणि पायांची एकूण संख्या किती आहे? एकशे आठ. तर त्या शेतात गायी किती आहेत? प्रश्न वाचल्यानंतर खूप अवघड वाटतो, पण मी ज्या सोप्या ट्रिकने तुम्हाला सांगणार आहे तर हा प्रश्न तुम्ही कधीच चुकू शकणार नाही. फक्त व्यवस्थित लक्ष द्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि काळजी करू नका, हा प्रश्न तुमचा परफेक्टच करणार पहा. तर काय दिलेलं आहे? गाई चार पाया असणाऱ्या, कोंबड्या दोन पाया असणाऱ्या आणि गाई चार पाया असणाऱ्या. आता मी जे सूत्र सांगणार आहे त्या सूत्रानुसार चार पायांच्या प्राण्यांची संख्या डायरेक्ट निघते पहा. आता ते सूत्र काय आहे पहा, एल भागिले दोन वजा एच. आता या ठिकाणी एल म्हणजे काय आहे? लेग. एल म्हणजे काय आहे? लेग्स म्हणजे पाय. मग इथं पायांची संख्या किती दिली? एकशे आठ. आणि एच म्हणजे काय तुमच्या लक्षात आला असेल पहा लगेच, हेड. तर हेड किती येतं? अडतीस. म्हणजे आपल्या या ठिकाणी या सूत्रानुसार चार पायांच्या प्राण्यांची, चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या लगेच निघते पहा. मग इथं या सूत्रानुसार कशाची संख्या निघणार आहे? गायींची संख्या. मग गायींची संख्या बरोबर, पहा नीट लक्ष द्या, गायींची संख्या बरोबर. आता एल म्हणजे किती? एकशे आठ भागिले दोन वजा हेड म्हणजे किती? अडतीस. आता या दोन्ही काय करा, एकशे आठला भागवा, बेपंचे दहा, बेचोक आठ, म्हणजे किती आलं? चोपन्न वजा अडतीस आलं पहा. पहा आता चौदातून आठ गेले सहा राहिली आणि चार मधून तीन गेले एक राहिला, म्हणजे गायींची संख्या किती आली? सोळा. शेतात किती गायी आहेत? सोळा. पण कधी कधी प्रश्न कोंबड्यांचा पण विचारतात पहा. मग टोटल प्राणी म्हणजे डोक्यांची संख्या दिलेली आहे पहा. टोटल प्राणी किती येतं? गायी झाल्या सोळा. पण जर कोंबड्या विचारल्या तर काय करावं लागेल? ह्या टोटल डोक्यामधून काय करावं लागेल? हे सोळा वजा करावे लागतील. मग बा आठ मधून सहा गेले दोन आणि तीन मधून एक गेला दोन, म्हणजे बावीस येणार पहा.
प्रश्न लक्षात येतो ना मी काय सांगितलं आहे की नाही सोपं आहे का याच्यात काय अवघड? फक्त हे सूत्र लक्षात ठेवायचं आणि या सूत्राने चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या डायरेक्ट निघते पहा ती संख्या. मग इथे या सूत्रानुसार जो आकडा आलाय तो काय झाला? गाईचा झाला. आणि जर आपल्याला कोंबड्याचा विचारला तर काय होतं? टोटल डोक्यामधून काय करायची ती गायींची संख्या वजा करायची, राहिलेले प्राणी काय असणार आहेत? दोन पायाचे प्राणी असणार आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक दोन, सोळा. त्या शेतामध्ये किती गायी आहेत? सोळा गायी आहेत पहा. या प्रकारचे आपण घाबरू नका, या प्रकारचे आपण चार पाच प्रश्न पाहूया, म्हणजे हा तुमचा प्रकार एक हा पक्का होऊन जाईल पहा. आपण दुसरा प्रश्न घेऊया पहा. एका शेतामध्ये काही गायी व काही गुराखी उभे आहेत पहा. आता गायींना चार पाय, गुराखी म्हणजे माणसं दोन पायावाले. मग पहा आता त्यांच्या डोक्यांची एकूण संख्या किती दिली? बत्तीस दिली आणि पायांची एकूण संख्या दिली शंभर. तर त्या शेतामध्ये किती गुराखी आहेत? तुम्हाला माहिती आहे पहा सूत्र, एल भागिले दोन वजा एच. एल म्हणजे लेग्स, हेड एच म्हणजे हेड. आता इथं लेग्स, इथं लेग किती दिले? शंभर पाय दिले आणि हेड किती दिले? बत्तीस दिलेत पहा. आणि तुम्हाला माहिती सूत्रामध्ये किमती घालून जर या सूत्राने जो आकडा निघल तो कशाचा निघणार आहे? गायींचा निघणार आहे. तो आकडा कशाचा निघणार आहे? गायींचा निघणार आहे. या सूत्राने, हे पुन्हा पुन्हा मी का सांगते, या सूत्राचा वापर करून जर उदाहरण सोडवलं तर जे उत्तर येईल ते चार चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या डायरेक्ट निघते पहा. मग काय करायचं आता याच्यात किमती घालू आपण. लेग शंभर भागिले दोन वजा हेड किती येतं? बत्तीस. आता यांनी भाग दिला तर इथं काय होईल? बे पंचे दहा, बे शून्य शून्य. आता पन्नास मधून बत्तीस काढले पहा, दहातून दोन गेले आठ, चारातून तीन गेले एक, म्हणजे अठरा. अठरा काय झाल्या? गायी झाल्या. पण आपल्याला विचारलं काय? गुराखी. मग गुराखी आणि गायी मिळून किती येतं? बत्तीस. मग गुराखी काढायचं असेल तर काय करावं लागेल? ह्या डोक्यांच्या संख्यामधून बत्तीस मधून अठरा वजा करायची. मग काय करणार पहा, बारातून अठरा आठ गेले पहा, बारातून आठ गेले, खाली राहिले चार आणि दोनातून एक गेला एक, म्हणजे चौदा. गुराखी किती आले? चौदा आले पहा. आहे की नाही सोपं? उदाहरण वाचताना जेवढं अवघड वाटतं तेवढं सोडवताना ते अगदी सोपं आहे. फक्त सूत्र लक्षात ठेवायचं, सूत्रानुसार चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या डायरेक्ट निघते एवढं मात्र लक्षात ठेवायचं. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक तीन, चौदा. गुराखी किती येतं? चौदा. आणि गाय किती येतं? अठरा. सगळे मिळून किती झाले? बत्तीस झाले. जेवढी डोक्यांची संख्या तेवढे दोन्ही मिळून प्राणी असतात पहा. एवढं तर लक्षात येतं ना? आहे ना सोपं? व्हिडिओ परत परत पहा आणि हे उदाहरण समजावून घ्या. अजून एक दोन प्रश्न घेऊया पहा आपण. म्हणजे हा प्रकार पहिला, या प्रकार या प्रकारामध्ये या प्रकारची समजा डोक्याची पायाची संख्या दिली असेल तर अशा प्रकारे तीन चार प्रकारे उदाहरणं दिली जातात. त्याच्यातला आपण सगळ्यात सोपा पहिला प्रकार पाहिलाय पहा. आता तिसरं उदाहरण बघूया. याच प्रकारातला तिसरा प्रश्न पाहूया. काय दिलंय पहा. एका बागेत काही माणसे त्यांच्यासोबत कुत्र्यांना फिरवायला घेऊन आले आहेत. त्या सर्वांच्या डोक्यांची संख्या, डोक्यांची एकूण एकूण संख्या किती? चव्वेचाळीस व पायांची एकूण संख्या एकशे सोळा आहे. पायांची संख्या किती आहे? एकशे सोळा आहे. आपल्याला विचारलंय काय, बागेत माणसे किती आहेत? तुम्हाला सूत्र सांगितलेलं आहे पहा मी, आणि या सूत्रानुसार चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या डायरेक्ट निघते हे तुम्हाला मी सांगितले पहा. सूत्र काय आहे? एल भागिले दोन वजा एच. आता एल म्हणजे काय? लेग्स. एल म्हणजे काय? लेग्स. लेग्स किती दिले? एकशे सोळा. आणि हेड म्हणजे काय? डोके. डोके किती दिले? डोके दिले चव्वेचाळीस. आता हे फक्त या सूत्रामध्ये घालायचं म्हणजे कशाची संख्या निघणार आहे? कुत्र्यांची संख्या निघणार आहे. चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या म्हणजे कुत्र्यांची संख्या निघणार आहे याच्यात. मग पहा लेग किती? एकशे सोळा भागिले दोन वजा हेड किती येतं? चव्वेचाळीस. हेड किती येतं? चव्वेचाळीस. पहा आता या दोन्ही एकशे सोळाला भाग द्या. बेपंचे दहा, बेआठी सोळा, म्हणजे किती आलं? अठ्ठावन्न वजा चव्वेचाळीस. आता आठातून चार गेले चार आणि पाचातून एक चार गेले एक, म्हणजे चौदा. कुत्र्यांची संख्या किती आली? चौदा. पण आपल्याला विचारलंय काय? माणसांची संख्या. मग माणूस आणि कुत्रे मिळून किती येतं? चव्वेचाळीस. मग काय करायला लागणार आहे आपल्याला? चव्वेचाळीस माणसांची संख्या काढायला काय करावं लागणार आहे? चव्वेचाळीस मधून कुत्र्यांची संख्या वजा करावं लागणार आहे. मग चव्वेचाळीस मधून चौदा गेले, चारातून चार गेला शून्य आणि चारातून एक गेला तीन, म्हणजे आपलं उत्तर किती आलं? तीस. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. म्हणजे त्या बागेमध्ये तीस माणसे आहेत आणि कुत्रे किती आहेत? चौदा आहेत. समजलं का नाही हा प्रकार? आणखी एक यावरचं उदाहरण घेऊया, म्हणजे हा प्रकार तुमच्या पक्का लक्षात राहील. पहा अजून एक उदाहरण घेऊया आपण. या प्रकारातला आपण चौथा प्रश्न पाहूया, शेवटचा. पहा काय दिलं, एका प्राणी संग्रहालयात काही मोर व काही काळवीट आहेत. त्यांच्या डोक्यांची एकूण संख्या, डोके किती दिले आहेत? ऐंशी. आणि पायाची एकूण संख्या किती दिली? दोनशे. तर प्रश्न काय विचारला? मोर किती आणि काळवीट किती? बघा, एका प्राणी संग्रहालयात काही मोर आणि काही काळवीट आहेत, त्यांच्या डोक्यांची संख्या ऐंशी आहे, पायांची संख्या दोनशे आहे. प्रश्न जर वाचला तर खूप अवघड वाटतो पा, पर्याय वाचल्यावर तर आणखीनच गोंधळून जातो माणूस. पण अजिबात घाबर न घाबरता व्यवस्थित सूत्राचा वापर करून अगदी चुटकी सरशी उत्तर अचूक काढायचे. पहा सूत्रांनी काय सांगितलं मी तुम्हाला, मी जे सूत्र सांगितलं त्या सूत्राने काय होतं, चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या डायरेक्ट निघते. पहा मग पहा आता सूत्र काय दिलेलं आहे, एल भागिले दोन वजा एच. आता एल किती दिले इथं? एल म्हणजे लेग्स आणि हेड किती दिले? ऐंशी. मग पहा, याच्यानुसार कशाची सूत्रानुसार कशाची संख्या निघणार आहे? काळविटाची. काळविटाची संख्या निघणार आहे पहा. मग पहा, दोनशे भागिले दोन वजा हेड किती आहे म्हणजे डोके किती आहेत? ऐंशी. आता यांनी जर भाग दिला तर बे दहा वीस आणि हा शून्य म्हणजे शंभर झाले. आणि या शंभरमधून काय करायचंय? ऐंशी वजा केली तर वीस आलं. वीस काय येतं? काळविटी. वीस काय आहे? काळविटी. आता त्याच्यावरून तुम्हाला वीस काळविटे तर उरलेले साठ किती असणार आहेत? सगळे प्राणी किती येतात? ऐंशी येतं. सगळे प्राणी किती येतात? ऐंशी येतं. त्याच्यातले वीस काळवीट गेले म्हणजे साठ काय असणार येतं? या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, काळविटाची संख्या किती निघाली? वीस. तर त्यावरून मोरांची संख्या, आणि जर पर्याय वाचले तर एकाच ठिकाणी वीस काळवीट असं दिसतंय, म्हणजे हा पर्याय आपला बरोबर आहे. वीस काळवीट आणि साठ मोर आहेत पहा. हा जो प्रकार पहिला आहे, पायांची आणि डोक्यांची संख्या दिली असता कशी त्या प्राण्यांची संख्या काढायची, याचे आपण चार उदाहरणं पाहिलेत पहा. हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा पहा, त्याचा सराव करा, इथल्या संख्या बदलून पहा, संख्या बदलून पाटीवर याचा सराव करा आणि छान याचा सराव करून हा प्रकार पहिला पक्का करा आणि याचे मार्क सुद्धा पक्के करा पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.